साधू संस्थान कंधारच्या वतीनं दिंडी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान चालू आहे आणि याचाच थेट लाईव्ह आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड. राजरत्न, सध्या त्या ठिकाणची काय परिस्थिती, त्या ठिकाणची दृश्य आपल्याला राजरत्न गायकवाड दाखवत आहेत. राजरत्नकडे आपण जाऊया.
आपण या ठिकाणी पाहू शकता, नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातून परमपूज्य साधू संत साधू संस्थान कंधारच्या वतीनं पंढरपूरच्या दिशेनं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी हजारो वारकरी साधू महाराज संस्थानाच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत. त्यांच्यासोबत झेंडेकरी आहेत, टाळकरी आहेत, वारकरी आहेत. आज साधू महाराजांच्या संस्थानातून दर्शन घेऊन हजारो भाविक पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होताना आज आपण या ठिकाणी पाहतोय. माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता, झेंडे झेंडेकरी या ठिकाणी, ध्वजाधारी सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन पांडुरंगाचं नामस्मरण करत सगळे हजारो भाविक टाळमृदंगाच्या सुंदर अशा आवाजामध्ये पांडुरंग हरी पांडुरंग हरी म्हणत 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 दर मजल दर मजल, पाऊल दर पाऊल पंढरपुराकडे हे प्रस्थान करत आहेत. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये कंधारच्या साधू संस्थानाच्या वतीनं या ठिकाणी या पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये कंधार तालुक्यातील, नांदेड जिल्ह्यातील पूर्ण हा जो परिसर या ठिकाणी दुमदुमला आहे. या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये ही दिंडी कंधार येथून निघून लोहा, अहमदपूर या मार्गाने अ, लातूर जिल्हा क्रॉस करून पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन संतोष सोमाशेह सोमाशेसह राजरत्न गायकवाड, भारत न्यूज, नांदेड.